नमस्कार, Kolhapur Breaking पुन्हा आपलं स्वागत. मंडळी, कोल्हापूर महानगरपालिकेचा निवडणुकीचा निकाल आता लागलेला आहे. महायुतीची सत्ता आलेली आहे. जरी महायुतीची सत्ता आली असली तरी या निवडणुकीमध्ये किंग मेकर ठरले ते काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील. कारण महायुतीचे सर्व नेते एका एका बाजूला असताना काँग्रेसचे सतेज पाटील यांनी एक हाती किल्ला लढवला आणि तब्बल पस्तीस ते सदतीस जागा त्यांनी मिळवल्यात. हे दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यात त्यांनी एक गोष्ट त्रासदायक झाली, नाहीतर ती गोष्ट घडली नसती तर आमची एक हाती सत्ता आली असती असं देखील सांगितलेलं आहे. पाहूया आमदार सतेज पाटील यांनी कोणती त्रासदायक घडलेली घटना सांगितली.
नाही, आम्हाला अपेक्षा होती आम्ही सत्तेचा पल्ला गाठू, परंतु उलट्या बाजूला महायुतीची प्रचंड ताकद, मग सत्तेचा गैरवापर असेल, पैशाचा वारेमाप वापर असेल, परंतु एकाएकी आम्ही चांगली लढत कोल्हापूरमध्ये दिली. कोल्हापूरकरांनी तीन लाख एकोणतीस हजार काल मतदान झाले. आमच्याकडे आता एक्झॅक्ट आकडेवारी माझ्याकडे येईल, परंतु किमान दीड लाखाच्या पुढं मतं ही काँग्रेस आणि शिवसेनेच्या उमेदवारांना त्या ठिकाणी पडले. आमचे चार उमेदवार म्हणजे बहुमताकडे आम्ही गेलो असतो, एक उमेदवार आमचा सोळा मतांनी पडलेला आहे. शंभर आणि दीडशेच्या मतामध्ये चार उमेदवार आमचे पराभूत झालेले आहेत. नाहीतर हा बहुमताचा आकडासुद्धा आम्ही निश्चितपणे गाठू शकलो असतो. परंतु कोल्हापूरकरांचे मला धन्यवाद द्यायचे आहेत की या सगळ्या परिस्थितीमध्ये, सगळ्या दबावाच्या राजकारणामध्ये सुद्धा कोल्हापूरकरांनी आम्हाला पस्तीसचा मॅन्डेट हा एक्क्याऐंशी सीटमध्ये दिला. अजून कदाचित पाच सहा सीटा आले असते तर बहुमत झालं असतं.
खरं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री प्रचारासाठी कोल्हापूरमध्ये आले होते, मात्र आकड्याच्या खेळाचं जर गणित बघितलं तर सतेज पाटील भारी पडलेले दिसत आहेत.
नाही, कोल्हापूरकर भारी पडले असं मी म्हणेन. मी भारी पडण्यापेक्षा कोल्हापूरकरांची ताकद आहे की एकटं लढत असताना सुद्धा तमाम कोल्हापूरकर माझ्या पाठीशी उभे राहिले आणि लाखो मतं या आमच्या उमेदवारांना देण्याचं काम कोल्हापूरकरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
पंधरा जानेवारी काँग्रेस घरी असं एखादी
नाही, त्यांनी पंच्याहत्तर का अठ्ठ्याहत्तर सीटा येणार म्हणून सांगितलं होतं भाजपच्या. त्या भाजपच्या फक्त सव्वीस सीटा आलेत, शिंदे सेनेच्या पंधरा सोळा आलेत आणि एन सी पीच्या चार आलेत. मुळात या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे महायुती म्हणून लढलात. तुम्ही एकटं लढायचं असतं मग तुम्हाला कळालं असतं, ज्या त्या पक्षाला त्यांची ताकद कळाली असती. ते एकत्रित लढले, मी एकटा लढलो आणि यात फरक आहे. त्यामुळं आमचं जे यश आलेलं आहे, ठीक आहे, इलेक्ट्रॉलमध्ये बहुमत हे महत्त्वाचं असतं, परंतु पस्तीस जागांवर पोचणं एकट्यानं हे कोल्हापूरकरांच्या आशीर्वादामुळे मला शक्य झालं.
शेवटच्या.
दिवसामध्ये
या सगळ्या जागा आल्या, अडतीस जागा खरं तर बहुमत आपल्याकडे येणं अपेक्षित होतं, मात्र त्या आल्या नाहीत. मात्र कुठं कॅल्क्युलेशन चुकलं असं वाटतं किंवा काय त्याची कारणं आहेत वाटतं?
नाही, अक्षय जरग आमचा एक विषय थोडा आम्हाला त्रासाचा झाला किंवा त्या दोन वॉर्डामध्ये काही लोकांना आम्ही समजूत काढू शकलो नाही, तो एक विषय आमच्या दृष्टीने या ठिकाणी झाला. आणि क्रॉस वोटिंग हा एक थोडा मेजर इफेक्ट आमच्या काही आत्ता आमचे जे पराभूत झालेले आहेत वॉर्ड तिथं बघितलं तर क्रॉस वोटिंगचा फटका हा साधारणपणे बसलेला आहे. कारण की प्रत्येक ठिकाणी थोडं प्रत्येक उमेदवाराला स्वतःची खात्री वाटत नव्हती आणि त्यामुळे काही भागामध्ये क्रॉस वोटिंगचाही फटका बसला आहे. अक्षय जरगचा निर्णय कदाचित झाला असता तर आमच्या अजून पाच सीटा त्या दोन्ही प्रभागामध्ये वाढल्या असत्या, म्हणजे निकालच आमचा एकतर्फी झाला असता.
खरं तर.